देशाचा पंतप्रधान हा सर्वात मोठा बुवा महाराज आहे आणि ते गुहेत जाऊन स्वतःला बाबा म्हणून घेतात, असा गंभीर आरोप Sanjay Raut यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींवर केलाय. देवाचा अवतार म्हणून घेणं ही Bhondugiriच आहे, असा हल्लाबोलही राऊतांनी केलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदींवर खासदार Sanjay Raut यांनी हे आरोप केलेत. देशाचा पंतप्रधान सर्वात मोठा बुवा महाराज आहे आणि ते गुहेत जाऊन स्वतःला बाबा म्हणून घेतात, असा गंभीर आरोप Sanjay Raut यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींवर केलाय.
देशाचा पंतप्रधानच सगळ्यात मोठा बुवा आहे ना. Bhondugiri वहां से शुरू होती है. आप देश के प्रधान, तुम्ही देशाचे प्रधानमंत्री, देशाच्या पंतप्रधानासारखं वागा ना. तुम्ही गुहेत जाऊन तपस्या करून स्वतःला बाबा महाराज म्हणून घ्याल, तुम्ही स्वतःला देवाचा अवतार म्हणून घ्याल. काय मी बायोलॉजिकल पद्धतीनं जन्माला आलो नाही हे लोकांना सांगाल, तुम्ही हिंदू मुसलमान कराल, ही Bhondugiriच आहे, ही बुवाबाजी आहे.
Zee twenty-four taas.